नमस्कार मैत्रिणींनो, प्रेम ही एक भावना आहे. माझ्या मते प्रेम हे राधा व कृष्ण यांच्यासारखे निस्वार्थी असावे, ज्यामधून प्रेम, मैत्री, त्याग, भक्ती याचा संदेश मिळतो. मी आज कृष्ण सखी ही कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. प्रसंग असा आहे की राधा ही कृष्णनामामध्ये पूर्ण तल्लीन झालेली आहे. मी कवितेला प्रारंभ करते. अशाच एका कातर वेळी यमुनातीरी कृष्ण राउळी, एकलीच बसली होती राधा, हरपली भान विसरली क्षुधा. माझ्या मनात तिला प्रश्न विचारायचे होते आणि मी प्रश्नांना सुरुवात केली. मी भेटले तिला, मी भेटले तिला प्रश्न छेडले जरा. राधे तुझे प्रेम कसे ग पिसे? तू रानात इथे तो महाली वसे, दूर द्वारकेस राहिला तो जरी, खरंच तुला रोज भेटतो का हरी? ती रुसते जरा, ती रुसते जरा मग हसते पुन्हा. धूप दीपारती ओवाळीते, दही काल्याचा नैवेद्य दाखवते. म्हणे देवा सत्व लागले पणाला, मी आहे मी आहे इतकेच तो म्हणाला. आता बघा ते दोघं एकमेकांशी किती एकरूप झालेले आहेत याची प्रचिती तुम्हाला पुढील वाक्यांमधनं येईल. क्षणात असे काय घडले, क्षणात असे काय घडले, चित्र दोन्ही स्थानी पालटले. कोठून द्वारका प्रकाशमय झाली, पक्वान्ने पात्रे दही काल्याने कशी भरली? इथे यमुना तीरी गोधन कसे जमले, त्यावर लोण्याचे मडके कोणी भरले? अचंबित मी स्मितीत राधा, अचंबित मी स्मितीत राधा, का कुणी कधी कसे, मनात माझ्या प्रश्नांचे काहूर. निरोप घेताना राधेचा मीही ऐकला बासुरीचा सूर. धन्यवाद.